नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 18, 19, 20 जून 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात ठिकठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टीचा जोर देखील, मेघगर्जना, जोरदार वारा, विजांच्या कडकडाटासह या मान्सून पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये जबरदस्त वातावरण सक्रिय होऊन महाराष्ट्राच्या ठिकठिकाणी भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, विजांचा कडकडाट, मेघगर्जनेसह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. काही भागात जोरदार तर काही भागात मध्यम हलका तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारख्या पावसाचा जोर देखील 18, 19, 20 जून 2024 या तारखेला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, गोवा किनारपट्टीच्या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा परिसर या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाजा पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. विजयवाडा, विशाखापट्टणम, रामगुंडम येथे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जगदलपूर, भुवनेश्वर, कांतामल, धनबाद, कोलकाता, रायपूर, कोरबा मुसळधार पावसाचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात कोकण विभाग, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या भागात अधिक पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. काही भागात हलका पाऊस देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सावंतवाडी, अरोस, बंडा, पारसेम, अलोणा, बेडशी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लगतचा परिसर अंबोली, चांदगड, रामगड इकडे मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, कानाकुंबी, राणकुंडे, खानापूर, नेठूर, गोंजी, बेदी, रामणघागरा या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि मपासा, बिचोलियम, अंजुनियम, वलपई, तिक्सा, अलगोटे, वास्कोदगामा, मडगाव, कुचकुडे, रिवणा, जागवी या भागात पुढील 3 दिवसात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागात महापण, कुडल, मालवण, वायगणी, पोईप कासल, कडेगाव इथे बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण तुफान पावसाचा अंदाज रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे आणि पश्चिम भागात राहील. खारेपाटणला मुसळधार स्वरूपात राहील. गगनबावडा इथे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. राजापूर, रायपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखजन मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कुकुर्लाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनीकोडाली, ज्योतिबील, कोल्हापूर, पोरोळा, संगोळ, इचलकरंजी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, कागल, सल्लगा, जैनवाडी, निपाणी, बिद्री, मोरगुट, गारगोटी, संकेश्वरा, मालचटी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. अजरा, नेसरी, अड्डाला इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायबाग, शिरगोपी, कोडाची, अतनी, अडाली, जळकाटी, किरांगी, धागलपूर, बिलारजत या भागातही मध्यम ते तुरळक भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. सांगली, मालगाव, देसिंग, नागज, कोची, तासगावला बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे रामपूर, पलूस, विटा, नरसिंहपूर, मेढा, उडाले, कराड, कडेगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुसेवली, औंध, वडूज, मायानी, उमराज, निंदाल, देवाडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. बराट शिंगणापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. अद्राकी, नांदल, फलटण, बारामती मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या परिसरात राहील. सातारा, कोरेगाव, देवरा, मोलदिक्सल तसेच मेढा येथे मध्यम पावसाचा अंदाज आहे. पश्चिमेकडे पावसाचा अंदाज कोयना, पटण, उमराज, अरळ, आरवाडे मध्यम स्वरूपात राहील. माखजन, संगमेश्वर, हेडवी, गुहागर, मारगाव, तांबे, लोटे, चिपळूण, सागदेव, घोगरे, दापोली, पाचपणी, कलसीत, मंदनगर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. महाबळेश्वर, रावडी, वैलाई मध्यम स्वरूपात राहील. महाड, वर्धन, गोरेगाव, श्रीवर्धन, दिवेगरलाही मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात राहील. इंदापूर, वांगी, केरण, कोंडे, सेल्सेस, परांडा, करमाळा, राशीन, भिगवण इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. अकलूज, माळशिरस, बेंबळे, करकंब, पिलवी, म्हसवड, मौद बुद्रुक, पंढरपूर, खर्डीलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. म्हसवड, आटपाडी, चिनके, सांगोळे, घेडीलाई मध्यम स्वरूपात राहील. मंगळवेढा, मारवाडे, कुरुळ, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर, तुगाव इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नलदुर्ग, होर्टी, मुष्टी, बडोला, तांदवाडी, वरबंग, पाणेगाव, बार्शीलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये राशीन, कर्जत, कुलधरण, दौंड, पडेगाव, बिटकेवाडी, मिरजगाव मध्यम स्वरूपात राहील आणि पारेगाव, सुद्रुक, आळेगाव, सुरेगाव आणि खंडाळा, पानेसुपे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जामखेड, काडाष्टीला मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगर, कुडगाव, धनगरवाडी, भालवाणी, टाकळी ढोकेश्वर, आल्याने, नारायणगाव, आळकुटी, पानेसुपे मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
पाथर्डी आणि अमरापूर, हंसापूर, भक्तापूर, माका, घोडेगावलाही जोरदार स्वरूपात राहील. वडोल बनास, नेवासा, श्रीरामपूर, तालिकाबन, देवळी प्रवरा, राहुरी तसेच अश्वी, लोणी, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे खोटाले, गरवाडी, मध, जुन्नर, ओतूरलाही मध्यम स्वरूपात राहील. आंबेगाव, मुरबाडलाही मध्यम स्वरूपात राहील. वाडा, मनसर, आळकुटीलाही मध्यम स्वरूपात राहील. कवठे, पाबल, मलठण, शिरूर, नार्वे, बोरी, पारेगाव, सुद्रुक मध्यम हलका पाऊस या भागात बहुतांश ठिकाणी राहील. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिंदे, चाकण, आळंदी, पुणे, धायरी, लोणी काळभोर, शिवापूर, सासवड, जेजुरी, केटवल्ले, मारगाव या भागात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये पावसाचा अंदाज जिटे, लवासा, व्याले, सोनापूर या भागात मध्यम स्वरूपात राहील. टाला, इंदापूरलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. रोहा, सौंदघर तसेच नागोठाणा, कलसीत या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, आंबेगाव, मुरबाडलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुंबई, नवी मुंबई तसेच ख्रिस्तीवाडा, वरळी कोळीवाडा आणि ओमवाडी, मीरा भाईंदर, भिवंडी या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. शिवाले, वैशाखरे, सम्राट, गुंडा, आंबेवाडी, खर्डी, वैशाला, उंबरपाडा, पिलवी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सपाले, पालघर, बोईसर या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गोटमाल, वाडा, परळी, सरवाडा, खोडाला, जवाहर मोखाडा, त्र्यंबक, कासाकुरुड या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या भागामध्ये पावसाचा अंदाज राजूर, अकोला, संगमनेर, नांदूर, शिंगोटे मध्यम स्वरूपात राहील. तिरडी, डुबरे, सिन्नर, निमगाव, सिन्नर, मंजूर, देवगाव, महालसाखरे, निफाड, लासलगाव, ओझर, नाशिक या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मनमाड, सौदाने, चांदवड, वणी, डोडांबे, कळवण, ओझर, देवळा या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. मालेगाव, अंजंग, निमशिवडी, चिंचवे, नागपूर, सटाणा, औटी, धाराबादलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अंजाले, कुसुंबे, चिंचखेड, साक्री, ब्याड, पिंपळनेर, चोरवडलाही मध्यम स्वरूपात राहील. अंमली, कोकसाने, नवापूर, सुत्राणे, अंजाले, दिवी दुसाने मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज नंदुरबार जिल्ह्याच्या या भागात राहील. उत्तरेकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. दोंडाईचा, रनाला, खरपली, नंदुरबार तसेच धनोरा, बोरचाक इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अक्कलकुवा, तलोडा या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. खेटिया, असोल, शहादा, मालगाव, बोरोळा, बुडकी, वाडीबेके, सांगवी, सुले हलका पाऊस या भागात धुळे जिल्ह्याकडे राहील. आणि दिवी, दुसाने, चिमठाणे, नांदराणे, खप्पांडे, नवारी, अंजंग, धुळे जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आटगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, जळगाव या भागात हलका पाऊस राहील. धरणगाव, एरंडोल हलक्या पावसाचा अंदाज आहे.
जामनेर, भोरले हलका राहील. भडगाव, पाचोरा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये चाळीसगाव, सायगवन, अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. तालवड, ममदापूर, बारम, येवला, कुसुमाडी, पाटोदा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. एलगुपा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सणासी, पिंपरी तसेच काचूड, पाचूड, लिंबेजळगाव, गंगापूर, धाकेपाल, देवणी, पैठण या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. ईश्वरनगर, तानवाडी तसेच रामशिव जालना जिल्ह्याचा परिसर या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरापूर, हंसापूर, भालम टाकली, बगूर, पाथर्डी, जामलेला जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशिगो, शोटा, तानवाडी, पानवाडी मध्यम स्वरूपात राहील. गोलापांगरी, जालना, बदनापूरला मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवा, अजंठा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बीड, गेवराई, उमापूरला मध्यम स्वरूपात राहील आणि लगेच परिसर मांजलगाव, सिरसल, सोनपेठ, वडवणीलाही मध्यम स्वरूपात राहील. बीड, करकंब, अंमळनेरलाही मध्यम स्वरूपात राहील. यलम, चौसाळा, धारूर, केजलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, बोकडा, रेणापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. लातूर, घाटेगाव, मुरुड, येडशी पेठ तसेच कोंडबाडा, औसा, किंतोट, धाराशिवचा काही परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. लातूर, श्रीरामतपाल, उदगीर, मोरकी, उडमजूक, जळकोट, मुखेड, देगलूर मध्यम स्वरूपात राहील. बाटांजी, किल्लारी, अचोला, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, बेलुरा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये पावसाचा अंदाज हा कळंबमासा, तारकेटबूम, पातुरखडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. येडशी पेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, तुळजापूर, वैरवंग, पाणेगाव, बार्शी, वडोला, तांदवाडी जोरदार पावसाचा अंदाज राहील. नलदुर्ग होटीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. उमरगा, मुरम, अलूर, दुगाव, उज्जैना, घोटाला या भागातही जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. हनेगाव, जकाल, देगलूर रुदर मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, लोहा बुजुर्ग मध्यम स्वरूपात राहील. गंगाखेड, पालमलाही मध्यम स्वरूपात राहील. तसेच परभणी, जरी, बोरी, जिंतूर, परतूर, मट्टा, सेलू, आष्टी, पाथरीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नांदेड भागाला मुखेड, भोकर, तमसा, पेटोमरी, खुणलवाडी, धर्माबाद जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. उत्तर पूर्व भागात हिमायतनगर, आडगाव, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, किनवटलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इंदापूर, महागाव, माहूरलाही मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाड, मालेगावला हलका राहील. मंगळूरपेठ, परतूर, महसूल, कर्जना, खेडा हलक्या सरींचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी मेहकरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. घाटबोरी, कुदनापूर, चिखली, खेलवल, बुलढाणा या भागातील मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी गवाली, बोर्ड, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक, दासराखेड, मुक्ताईनगर या भागातील बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. अंद्रुणा, पातोडा, तेलरा, अकोट, हिरवाखेड, जळगाव जामोद हलक्या सरींचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी राहील. अकोला जिल्ह्याकडे बाळापूर, गोरेगाव, आळंदा तसेच अकोला, मूर्तिजापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज या भागात तुरळक ठिकाणी राहील. तसे बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूर, अंजनगाव, सोजी, चिखलदरा, हरिसाल, धानेलाई हलक्या पावसाचा अंदाज राहील. अचलपूर, चांदूर बाजार, मोर्शी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस अमरावती जिल्ह्याकडे राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, लाटखेड, धाडवा, कलाम, जामोडा हलका पाऊस राहील. रुई, जवई, आर्णी, आणि साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे पांढरकवडा, परवा, पेंढारी, उमोत्री, धनोरा, पटणबुरी, निमगुडा, आलिदाबादला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वणीकायर, चंद्रपूर जिल्ह्याचा परिसर तसेच भाटाडी, मोली, कुटवाडा, चारगोबिके जोरदार पावसाचा अंदाज राहील. चिमूर, ब्रह्मपुरीला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. बदलापूर, कजवाली, सोनापूर, शिरपूरला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, मूल, सावली, राजोळी, वलनी, सिंदेवाही, गडचिरोली जिल्ह्याचा परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली तसेच चामोर्शी, गोट, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड जोरदार पावसाचा अंदाज राहील. गिरवाडा, पाराकोटलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. कापसी, पंकजनलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. धनोरा, मुरुमगाव, मलवेरा, नाटली चौक, अरमोरी तसेच तुलमाल, दिगुरी आणि कोलेगाव, बनगाव, चिंचकर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याकडे लखनी, साकोलीलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिरोडा, सांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरीटोळा या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धी, चिखली, असुली, कंदारी, वनेरा, घोटी हलका पाऊस या भागात राहील. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव, धामणा, डोरली, कमलेश्वर या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर नागपूर जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडनाळगड हलका पाऊस राहील. वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाटला बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस असणार आहे. वर्धा, देवळी, कोल्हापूर तसेच तुळजापूर, बारबडी या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.